काढा की एक फोटो, मस्त क्लिक करा.
सामान असते धर्म पुढे पण येते.
बाबा इकडे आहे की.
असं काढायचं ना, असं केलेलं जावं.
अरे बाप, या
चहा वगैरे काय घेताय का?
त्या कसं आहे का?
एवढं किती वेट असेल हे?
हे बाहेरचं 35, मी 65.
35 65 100 किलो.
मग हे एवढं सगळं घेऊन जाणार?
कुठं आळंदीपासून आलाय?
तुम्हाला सुद्धा खांद्यावर घेऊन जाणार तिघाला.
बरोबर बरोबर.
<laughs> आयला, मानलं पाहिजे.
कडक मग
हा.
एवढा हातावरती बेतावरती पण लावलेत तुम्ही.
आळंदीपासून आलाय ना? व्हिडिओ करा, व्हिडिओ करा,
तेच की व्हिडिओज काढतोय. एवढं वजन आपल्याला बी नाही सहन व्हायचं.
व्हिडिओ करते. नाही नाही, लय वजन आहे.
बाबा वय किती तुमचं?
81.
81.
81? काय तरी सांगताय असं वाटतंय, कारण तोंडाकडे बघून तर वाटत नाही. तोंडावर झुळ्या पण नाहीत 81च्या मानाने.
नामाचं ते झुरळ्या कशा येत्याल, मरेपर्यंत येणार नाही.
काय बोलताय?
हा, अजून आजारी नाही. I am ex police, ex army.
हाय Ex army,
Ex police ex army.
Yes
कुठल्या बटालियनला होते?
ex police, ex army आहे.
yes.
हे बघा, हे पण एक्स मॅन आहेत.
पोलीस. कुठल्या रेजिमेंटला होते?
EME.
EME मध्ये. गाव कुठलं?
Beed.
बीडचे आहे का? वगैरे यायचे.
8-7-8 दिवस दवाखान्यात ठेवलं, पण वाचलो नाही, गेलो. माझं भाग्य चांगलं, बीड जिल्ह्यात पाटोदा तालुक्यात महासांगवी गाव ऐकलं असेल.
पाठवत ऐकलंय.
पाटोद्याहून 2 किलोमीटर महासांगवी. aashadi wari भगवान बाबाची भगवानगडाहून पंढरपूरला येते ती वारी परत जाताना 8वा मुक्काम आमच्या गावी असायचा. ज्या दिवशी दिंडी गावात आली त्याच टायमाला मी माझं प्रेत घरी आणलं. बाबाची दिंडी आली, माझं प्रेत आणलं, बाबाच्या पायावर प्रेत टाकलं. भगवान बाबाने वडिलांना सांगितलं माळ आणा, माळ घातल्याशिवाय जिवंत होणार नाही. माळ आणली, बाबाच्या हातात दिली, प्रेताला घातली, जिवंत झाला.
10 किलोच्या वर असं हातात 35 किलो.
35 किलो.
हे तुमची Story सांगताय तुम्ही?
हो.
मग कुणाची सांग?
येऊ mauli.
आणि हा या एक नाही 3 माणसं, आता पैकी मी आहे, 2 गेले.
चालेल चालेल.
एक एक पुरलेलं मड उकरून काढून दुसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत केला आवाज भगवान बाबा. आणि mauli साखरवाडी, आता काल शिवमहापुराण कथा झाली.
हाय,
81ला पोलीसमध्ये भरती होऊन 15 दिवस झालं तर त्या महात्म्याने माझ्यावर दृष्टी टाकली, वेड केलं.
हा
भगवान बाबांनी माळ घालून जिवंत केलं, वामन भाऊनी आशीर्वाद दिले, माऊलीने वेड केलं आणि समाजाच्या आशीर्वादाने ही माझी ऊर्जा नाही, ताकद नाही. हे आता माझा पाय उचलायला जड चाललं. पण एकदा भजन सुरू झालं मग 3-3 5-5 माणसं, आज बी 3 माणसं कडाव घेऊन नेऊन असतो, 2 5 5 माणसं.
बरोबर आहे की.
ही मस्ती जिरवली. I am unmarried, I am not married, I am bachelor.
हो का?
कारण माझे गुरुच <laughs> भगवान बाबा हे मोठे महात्म्यांच्या कृपेने हे आपलं काही नाही हे सगळं. आता हे परदेशात जातो मी, मिश्रा शिव महापुराण, बागेश्वर धाम, ते मला इकडे येऊ देत नाही, महाराष्ट्रात येऊ देत नाही.
हा, बागेश्वर धाम.
आहे का बागेश्वर धाम?
हम्म.
ते म्हणला मला वाटलं मीच एकटा येडा आहे का. पहिल्यांदा त्याच्या कथेत गेलो गुजरातमध्ये, तर मला बोलून घेतलं, असंच साज घातलेला होता. म्हणलं बाबाजी को डिपार्टमेंटला सांगितलं, वो बाबाजी को सिक्युरिटी के साथ मेरे साथ लेके आओ, मेरे पास लेके आओ. फार व्यासपीठावर जिथं कथा करीत होता तिथं वर बोलून घेतलं, घुंगराजवळ माईक ठेवला आणि छम छम नाचे वीर हनुमान भजन सुरू. <laughs> ते म्हणलं मला वाटलं मला मीच जास्त पागल आहे काय की दुनियामध्ये, पण माझा दुसऱ्या आता माझा पहिला पहिला नंबर होता, बाबाजी तुम्ही माझ्यापेक्षा पागल आहे.
हम्म. बागेश्वर बाबा.
<laughs> मी 2 नंबरला गेलो. <laughs>
तुमचं नाव काय बोलले?
दात बीत सगळे सगळे मजबूत आहे त्यांचे बघा की सर्व.
माऊली ज्ञान
स्वतःचं नाव?
ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा.
स्वतःचं नाव पण ज्ञानोबा ठेवले?
ज्ञानोबा नाही, नावच ज्ञानोबा, ज्ञानोबा रावसाहेब गर्जे.
हो काय? आणि तुम्ही कुठले मूळचे?
हा
बीड. बीड पाटोदा तालुका.
ज्ञानोबा रावसाहेब गर्जे,
गर्जे.
गर्जे.
बीड.
गर्जे.
माझे बॅनर येतात आळंदी ते पंढरपूर लावलेले असतात, झेंडा बिंडा न सांगता मीडियावाले येतात माझ्याकडे. आता कपडे लोकांनी बळच थोडे करू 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 जरा चांगले कपडे, नाही तर फाटके कपडे असायचे.
जसं असेल तसं जायचं.
24 तास भजनातच
हे काढता कधी मग?
नाचायचं. ते ज्यावेळेस आपल्याला झोपायचं त्यावेळेस.
झोपताना.
झोपायला वॉशरूमला यायला जायचं असेल त्यावेळी.
आता सोहळ्यातनं पहिलं 12 तास माऊलीजवळ नाचायचो, पालखीजवळ रात्रभर, आणि दिवसभर सगळ्या दिंड्या.
हम्म, हम्म. दिंड्या चालत.
24 तास आपल्याला लय वाटलं थोडंसं खायला, थोडं कपडे धुवायला, आंघोळीला वाटलं तर थोडं एक तास अर्धा तास सोडायचं, नाही तर रात्रंदिवस चालू. हे पावर आपली नाही, ज्याने आपल्याला मेलेलं जिवंत केलं त्या संतांनी, मग हा देह ते मला इकडं कसं वापरू देतो नोकरीत आणि कुठं नोकरी आडवी यायला लागली.
बरोबर. बरोबर.
आपल्या डिपार्टमेंटचं तर माहिती आहे तुम्हाला कसं 24 तास हजर राहावं लागतंय.
डिपार्टमेंट 24 तास हजर राहावं
हो.
हा
लागतं. हो.
त्यात पूर्ण आतले पण साबूत आहेत का?
हा
मग सर्व साबूत आहेत दात.
अरे बाबा, अहो हे 80-81 वर्ष वय
दाताला लय सांभाळतो
81 वय.
सांगतायत आणि शिवाय
मी, शरीराला सांभाळत नाही, म्हणजे साबण लावत नाही मी कधी अंगाला,
देवच सांभाळतात
अंगावर.
कपड्यालाच लावतो तेवढं, बाकी दाताला सांभाळलं. तरी द्वारकेत घुंगरं बांधायला एकट्यालाच बांधा, मला 5 तास लागले याला बांधायला. किती तास लागले सजायला, तयार व्हायला 5 तास लागले.
ती आत्ता ना 5 तास लागतात.
सगळं आवरायला, हे करायला.
हा तयार व्हायला.
म्हणून
घुंगरं बिंगरं सगळं 35 किलोचं बोलले ना?
हा मग हार पुन्हा फुलाचे हार, आता हे डाग पडले इथे फुलाचे, पण आता फुलाचे हार वापरत नाही, असे थोडे प्लास्टिक डाग निघत. आणि अजूनही मस्ती चढली. आता ढोक महाराजाच्या गळ्यात 100-100 किलोचे हार असतात.
मग अजून वजन वाढवणार.
नाही नाही, तर ते ढोक महाराज ते आपला घेतला 8-10 जणांनी आणला, ट्रॅक्टरच्या टायरवर नेऊन आणला आणि गळ्यात टाकल्यावर ते म्हणले आता काढा, मला झेपतंय काय. म्हणले असं करा, हे हार त्या म्हाताऱ्याच्या गळ्यात टाका नेऊन. म्हणले ते म्हणले अहो हे कसं त्याला झेपले एवढा हार. म्हणले तुम्ही घेऊन तर जा. म्हणले तू वाटच बघता ये माझ्याकडे हार कधी आला. 4 2-3 पदरी गुंडाळून तो हार माझ्या गळ्यात टाकला. आता वस्त घेऊन मारली.
मानलंच पाहिजे. नाही खरंच आहे, माऊलींचीच पावर.
कृपा आहे, कृपा हे याच्यात आपलं हे एवढंही काही नाही, आपण नाममात्र आहोत. जवान शहीद होतो युद्धामध्ये, पण नाव जनरलचं.
बरोबर आहे.
शहीद कोण होतो? जवान.
जवान बॉर्डरवर जवान लढतो.
तो छातीवर गोळ्या घेतो, पण जनरलचा तिथं सन्मान केला जातो. तसं मी जे आहे, भगवंतानी मला हे जे आहे खूप सद्गुरूने, भगवान बाबाने, पांडुरंगाने जेवढे हनुमानाने मला पूर्ण जगात रोज मी टीव्हीवर आहे. आस्था चॅनल, संस्कार, आस्था भजन
हां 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 हां.
आस्था चॅनल.
हे हिंदी चॅनल आहे, त्या कथेत मी तिकडंच जास्त असतो, तिकडं कमी आहे.
त्याच्यावरती पण असतं.
आता सोहळ्याला येतो, साखरवाडीला माऊलीच्या पुण्यात, बाकी तिकडंच जास्त.
आणि क्वालिफिकेशन किती बोलला होता तुम्ही?
MPEd,
MPEd.
MPL, MPEd.
MPEd म्हणजे PhD, खेळातला PhD, sportsman, master of physical degree
हां हां. हो काय?
हे बाकी डिग्र्या ज्या आहेत बोलेल सेवक.